नमस्कार शेतकरी मित्रांनो, पोहूया कृषी उत्पन्न बाजार समिती Solapur lasalgaon. त्यानंतर एक महत्त्वाची सूचना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. केंद्र सरकारने निर्यात बंदी केली तर त्याचा परिणाम काय झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. 3000 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे गेले ते सुद्धा जाणून घेत आहोत. स्क्रीन शकता कृषी उत्पन्न बाजार समिती Solapur, श्री इराप्पा जावळे Solapur, श्री सिद्धेश्वर मार्केटातील कांदा बाजारभाव आहे. तर 5 जून 2024 रोजचे बुधवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण आवक 60 कांदा गाड्यांची झाली आहे. सुपरगोळा कांदा 2700 ते 2800 रुपयापर्यंत आज विकला आहे. मोठा कांदा 2500 ते 2600, मोकळ कांदा 2300 ते 2400, मीडियम कांदा 2000 ते 2300, गोलटा कांदा 1800 ते 2000, गोलटी कांदा 1500 ते 1700, चिंगळी कांदा 1200 ते 1300, जोड कांदा 1000 ते 1300. श्रीशैल इरप्पा जावळे Solapur, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव आहे. 1-2 वक्कलला भाव 2900 ते 3000 रुपयापर्यंत Solapur बाजार समितीमध्ये भेटला गेला आहे. त्यानंतर lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समिती बाजारावर तुम्ही बघितले आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, कमीत कमी 700, जास्तीत जास्त 2220, सरासरी 2100 आणि 4000 क्विंटलमधून आवक झालेली आहे. 230 नगातून 4000 क्विंटल. त्यानंतर बघू शकता या ठिकाणी भारत दिगोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांचं काय म्हणणं आहे तर बघा, शेतकरी केंद्रातील सरकारने कांदा निर्यात बंदी करून ठरवून कांद्याचे भाव पाडले, सोबत दूध, सोयाबीन, कापसाला कवडीमोल मिळत असला थेट आर्थिक नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये केंद्र सरकारबद्दल तीव्र संतापाची लाट होती. मोदी सरकार कांदा निर्यातबंदीसह अनेक शेतकरी विरोधी निर्णय घेतल्यामुळे आता लोकसभेच्या निवडणुकीत मतदान यंत्रातून संताप व्यक्त करीत असे आम्ही वारंवार सांगतो, परंतु भाजपा शासित राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने शेवटी या ठिकाणी त्यांना या ठिकाणी पराभूत केले आहे. अशी ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, जे की नाशिक आणि दिंडोरी विधान लोकसभाचे जे काही खासदार बदलले त्या संदर्भात काय वाटतं तुमचं मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून.